बापरे, आता भात वरण भात लावून दिला आणि आता छान मस्तपैकी पनीरची भाजी पण झाली. आता स्वीटमध्ये स्वीटमध्ये श्रीखंड आणला आता किशोरजीनी आणि पोळ्या मला वाटतं गरम गरमच करून ठेवते, म्हणजे तेवढंच चांगलं वाटेल. अं, कसं ता- म्हणजे जेवण करायला बसले म्हणजे मी इकडे गरम गरम करून देते, मग काय पटकन करते मी.
अरे तेजस्विनी, झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक आता अर्ध्याच्या वर झाला आहे किशोरजी, फक्त पोळ्या राहिल्या. म्हटलं दादा आणि ताई आले की हातपाय वगैरे धुतील, डायरेक्ट मग जेवायलाच बसतील. म्हटलं कशाला, म्हटलं मग चहा पाणी नाश्ता कशाला, स्वयंपाकच रेडी आहे तर मग गरम गरम छान पोळ्या करून देईल त्यांना.
हो चालते चालते चालते, तेच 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 म- विचारलं मी तुला झाला का काय म्हणून. आता इतक्यात पोहोचतीलच ते.
अ, हो चालते ना. अ, हो बरं, मी काय म्हणते, अ, का हो मी या ड्रेसवर कम्फर्टेबल वाटून राहिलं मला, तर राहू देऊ का मी का चेंज करू? दादा आहेत ना म्हणून म्हटलं.
राहू दे ना, राहू दे, त्याचं काय एवढं हे आहे, त्याचं काही एवढं म्हणणं नाही आहे. राहू दे राहू दे, तुला कम्फर्टेबल वाटून राहणं याच्यावर राहू दे, काही हरकत नाही.
हा तेच म्हटलं, मग म्हटलं कसं माहिती मग अजून म्हणतील की बा जसं मी कसं तिकडे साड्या घालते ना शेगावला गेली म्हणजे, तर इथे दादा मला पहिल्यांदा या ड्रेसवर पाहतील ना म्हणून म्हटलं, नाहीतर मग साडी घालते असं काही नाहीये, साडीच घालू का नाही तर?
राहू दे ना, काही एवढं तर त्याचं काही साध साधा आहे तो, एवढं काही त्याला एवढं हे नाही आहे, पण प्रिय आहे तू, एवढं काही नाही आहे.
हा ठीक आहे, मग राहू देते मग हेच. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांना माझी अं, विनंती आहे, प्लीज नवीन असाल ना आणि अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर तुम्हाला बोर होत असेल तर ते पण सांगा. अं, आवडतात ना व्हिडिओ आमचे हं? की नाही आवडत नक्की सांगा हा ताई, मी वाट पाहिल तुमच्या कमेंटची. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला ताई. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आणखी आहे समोर.
हम्म, पहा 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 जरा पहा, डोळ्यानं पहा तुमच्या. हे आहे तुमच्या भावाचं स्वर्गासारखं घर, मस्त राजा राणीचा संसार, सोन्याचा राजा राणीचा संसार. जरा डोळे उघडून पहा किती मस्त घर आहे.
हो गड्या, घर तर एक नंबर आहे किशोरचं. भाड्याचं आहे पण असं वाटत नाही भाड्याचं आहे. हम्म मस्त सजवलं. तू पाय जरा, पाय जरा गुण घे जरा त्या पोरीचे, काय घर सजवलं, काय डेकोरेशन केलं. हम्म याले म्हणतात घर, याले म्हणतात घरातली बाई.
काऊन मी काय चांगलं घर सजवत नाही काय? मी काय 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 मी मी बाई नाही आहे काय?
नाही, बाई तर आहेस तू, पण बेकार बाई आहेस.
मी बेकार आणि तुम्ही लय चांगले. हं? ते नाही सांगत, तुमचा भाऊ बी चांगला आहे म्हटलं. माणसावर सगळं काही असते.
बाईवर सगळं काही असते. बाई घराचा स्वर्गही बनू शकते आणि नरकही बनू शकते, समजलं ना? बाई चांगली पाहिजे घरात. माणूस तर बाहेरचा असते व, पण घरात बाई चांगली पाहिजे.
हे देवा, आता इथे भांडणार आहे का तुम्ही माझ्यासोबत? वा रे वा, द्या आवाज द्या, आतमध्ये असतील ते दोघं.
अरे ताई, दादा आले का? हा, कधी आले? आवाज पण दिला नाही.
आम्ही आता चालू गो, तुम्ही आतमध्ये होते, आता आवाज देणारच होतो.
हो का? हा, आतापर्यंत बाहेरच बसलेले होते तुमची वाट पाहत. आता आले आतमध्ये, मला विचारायला स्वयंपाक झाला का म्हणे. <laughs> या ना दादा, या ना, बसा ना. अहो अहो, या ना बाहेर, दादा आले, ताई आले.
अरे <laughs> आला का दादा? ये ये या वहिनी. हो हो, बसतो ना, बसतो बसतो. करतो मस्त बनवलं गड्या. हं? बंगलाच बनवला, बंगला, छोटासा बंगलाच आहे तुझ्या तर. काय बा लागते बापा तुझ्या घराले. आवडला काय? <laughs> तसं आहे बा आपलं गरिबी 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 न हे काय बोलू राहिला गड्या. मस्त बनवलं ना घर, एक नंबर बनवलं. मस्त मस्त, खूप मस्त. एरियाही चांगला आहे, मस्त आहे, सगळं चांगलं आहे. काय मग गोपाल शेठ, आज कसा काय टाईम काढला बा तुम्ही? बिझी माणसानं आज कसा काय टाईम काढला? अरे बा, ती वहिनी नांदा लावत जाय ना, अकोल्याचे गणपती पाहायचे, अकोल्याचे गणपती पाहायचे, मग काढला बा टाईम. तुला मला टाईमच नसते मुले. ते बाबा बसले तिथं, आज जाई बा तिला दाखवू द्या म्हणे गणपती. मग आलो बा, आता काय करतो मग. आता संध्याकाळी चालला गणपती पाहायला का आता चालतं? नाही रे, संध्याकाळी आता कुठं आहे रे, शहराईनं संध्याकाळच पाहा लागते. ते चांगलं लाईटिंग गिटिंग डेकोरेशन काही थीम वगैरे ठेवतात ते, तर त्याच्यामुळे ते संध्याकाळीच ठेवावं लागते. आता थोडी ना, आता जेवण घेऊन करा, आराम करा, मग संध्याकाळी जाऊ. का रे मग रात्री जाणं होईल का आमचं? आ तरी किती वाजता गणपती पाहायला आपल्याला? दहा दहा वाजतील काय? नाही रे, तसं तर एका दिवसात पाहायला होती नाही गणपती, तरी बारा वाजतील आपल्याला, बारा. पण आज कुठं जातो रे तू? जातो आता उद्या, आता येतच तर नाही कधी, थांब ना आता. अरे काय गड्या, नाही रे, मला कुठं थांबणं होतं तुला माहीत आहे. ठीक आहे, आता आजच्या दिवस थांबतो मी, पण उद्या नाही थांबणार बरं. आज जेवढे झाले तेवढे पाहू बा, उद्या जाऊ दे. ते काय नादा लावत म्हणून आलो मी, मला काही इतका इंटरेस्ट नाही आहे.
थांबा ना मग, आजचा दिवस थांबा ना, आजचा दिवस पाहू, मग उद्या एकपरी चाललं जाऊ घरी.
हा हा, उद्या चाललं जाऊ. आज पाय काय पाहायचं आहे तर. तेजस्विनी, मग करून घे ना पोळ्या, मग हा पोळ्या करून घे, मग इकडे मग आपण सोबतच जेवण करू सगळेजण.
हो, मी करते ना, ताट लावू का मग मी? गरम गरम जेवा तुम्ही दोघं भाऊ, नंतर आम्ही दोघे जणी जेवू.
अरे नाही नाही, हे बाय अं, तेजू, सध्या काही भूकही नाही आहे. कर शांततेत कर, सगळ्या पोळ्या इकट्ठ्या कर, सगळं सोबत बसू आपण. ते येता येता काय झालं, पाणीपुरीची गाडी दिसली, प्रियंकाला पाणीपुरीच खावटे बा. मी खात नव्हतो बरं, जबरदस्तीनं मला खायला लावली, त्याच्यामुळे भूक मोड झाली. तर आता काही म्हणजे आरामशीर आरामात कर, असं काही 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 गडबड नाही आपल्याला. आणि सोबत सोबत जेवू मग आपण सगळेजण.
हो का? <laughs> हो, पाणीपुरी आमच्या अकोल्याची फेमस आहे ना. <laughs> बरं दादा, हो, सोबत सोबत जेवू मग. ठीक आहे, करते मग मी पुढे.
चल ना, मी पण येतो ना किचनमध्ये.
हो, चला ना.
का हो मग त्या दुर्वाईचा काय हार करतो काय? हो आई, हार करतो ना आता. आता बस, आज शेवटचाच दिवस आहे, उद्या विसर्जनच आहे बाप्पाचं. हार करतो म्हटलं दुर्वाईचा.
अं, उद्याच करतो ना मग, चांगला वाटते उठ्याच्या दिवशी.
नाही, आजही करतो आणि उद्याही करीन.
हा, कर मग. हाय भरपूर दुर्वा आहे आपल्या अंगणात, दुर्वा आल्या आता तिकून मस्त दुर्वा आल्या. हो, अरे रेखा काकून नेल्या, गीता काकून नेल्या आणि चांगल्या दुर्वा आल्या. कर मग, आपल्या घरच्या दुर्वा आहे. चांगली गणपतीची सेवा केली आहे त्या या दहा दिवसात. चांगला गणपती प्रसन्न झाला पाहिजे त्यावर, चांगला गोंडस नातू झाला पाहिजे मला.
काय आई तुम्ही बी, <laughs> आता नात होते का नातीन होते ते का आपल्या हाती आहे, देवाच्या हाती आहे. हं, काही झालं तर गोडच आहे.
नाही हो माय, काही झालं तर गोळच आहे, पण जसं म्हटलं म्या.
हं, आई सगळ्याच्या घरी भंडारे होऊन राहिले, आपल्या घरी कधी करता?
आपल्या घरी पाय ना आता, आपल्या घरी काही चालूच नाही आहे. आता ते सोंगाडा गेलं तिकडे अकोल्याला गणपती पाहायले, त्या दोघी तिकडे अकोल्याले, आपण दोघी सासू पाहिली अशी दोन जीवाची. माझ्या एकट्याच्यानं काय होते? आणि दोन तीन बाया बोलावून केली असतो, पण घरच्या सुनाच घरी नाही तर बाहेरच्या काय बोलावतो?
हं, आई मग फोन करून देऊ ना तिले प्रियंकाले, अं, उद्या येऊन जाईन ते. उद्या सकाळी सकाळी आले तरी होते. हां, लहान लहान लेकरं काही असे म्हणजे आपल्या वेठाड्यातले सांगून देऊ म्हटलं जेवायला उद्या.
तसं म्हणतं का मग, घरातल्या घरात होतं मग कधी केला तो, आहे की
हो ना, हं, करून घेऊ ना मग आई.
नाही? हो चालते मग, तू फोन लावून दे जो. राहू दे, मीच लावून देईन त्या तेजूले लावून दे ना, सांगेन की उद्या सकाळून साईज या म्हणून, सुट्टी आहे दोन दिवस तुला, शनिवार रविवार किशोरले. हो चालते.
बापरे, किती छान आहे, किती मस्त आहे. वा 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 वा, खूपच छान आहे ना.
हम्म मस्त थीम आहे, मस्त.
गर्दी पण किती आहे.
हो ताई, अजून कृष्ण गणपती पाहायचा आहे, चला पटापट.
ए गणराया, गणपती बाप्पा, माझ्या नवऱ्याने चांगली बुद्धी दे. पाहो गोपालजी, किती मस्त आहे महादेवाच्या वेशात.
हम्म मस्त आहे, मस्त आहे, एकदम मस्त. चला चला वहिनी, अजून दाखवतो. खूप गणपती आहेत वहिनी, दोन दिवस लागतात गणपती पाहायला, पण तुमचं तर थांबणं नाही होत.
नाही नाही, जेवढं झालं तेवढेच, तुमचा भाऊ थांबत नाही ना.
अरे वा वा, आपण वेळेवर आलो वहिनी, इथं आरती सुरू आहे.
हो, इथं आरती सुरू आहे, वेळ लागेल का इथं मग?
लागू दे ना वहिनी, लागला तर काय होते, अर्धा तास वेळ होऊन जाईल.
अगं तेजस्विनी, माझी चप्पल आहे ना बाहेर, चप्पल नेईन का कोणी?
नाही नाही ताई, चप्पल कोण नेत नाही आता. आजकाल कुठे जमाना राहिला चप्पल न्यायचा काही पण आपलं. आता कोणी चप्पल नाही चोरत, सगळ्यांना नॉलेज आहे तेवढं, कोणाची चप्पल कोणी घालू नये म्हणून.
अव दर्शन कर कडे ना, देव देवळातून चित खेटतात ते काय अर्ध चित काय तिकडे आहे का चप्पलात? गणपतीत आहे, गणपती पाय कडे ना.
हो हो, किती मस्त गणपती आहे, किती मोठा, किती भव्य. इथे पहिल्यांदाच पाहिला एवढा मोठा गणपती.
हे पा दादा वहिनी, हे आमच्या अकोल्याचे राजा आहे. जसं मुंबईचा लालबागचा राजा आहे ना, तो सेम आपल्या अकोल्यात बसती. अकोल्याचा राजा म्हणतात त्याला.
हो ना, इथं प्रत्येक इच्छा मागितलेली पूर्ण होते ताई. मागा काय मागायचं आहे तो.
हो का ग तेजस्विनी? बापरे किती छान आहे.
काही चांगला मागतो धंद्या पाण्याचं माया मागशील भलकं जे भलकं ते पूर्ण होत नाही बरं.
मी काहीच नाही मागत, मग तुम्हाला बुद्धी मागतो, तुम्हाला कमी आहे ना म्हणून.
आता लय गणपती पाहिले कडे. आता चला घरी.
थांबा ना हो, तुम्हाला घरी जायचीच पडते. थांबा. नाही किशोर भाऊ अजून राहिले असतील तर दाखवून द्या ना.
आता तर काय वहिनी आहे म्हणा आता. अरे हो चला चला दाखवतो तुम्हाला एक गणपती. तर थीम आहे काहीतरी, मलाही माहीत नाही काय आहे तर, गेल्यावर समजेन आता काय आहे तर.
हो काय? हां चला चला लवकर चला ना मग.
अरे ताई, म्हटलं आईचा फोन आला का बरं घरून?
काय काय मत आई?
मी सांगायचं विसरून गेले सगळ्यांना, उद्या आपल्या घरी गणपतीचा भंडारा आहे, तर आपल्या सगळ्यांना बोलावलं घरी.
हम्म तेच तर म्हटलं, घरून फोन कसा नाही आला. मी कुठं घराच्या बाहेर पाय काढला की बरोबर फोन येते मला घरी बोलवायसाठी.
अरे वहिनी तुम्हाला एकटीला थोडी बोलावलं की सगळ्याला बोलावलं.
हो आता गाड्या संग नाड्याची यात्रा बरोबर आहे, सगळ्यांनी बोलावलं. चला जाऊ दे, बाकी जे राहिले ते दाखवून दे, मग जाच लागतं घरी.
बापरे बापरे, किशोरजी किशोरजी, मला खूप भीती वाटून राहिली.
थांब ना ग, काही नाही होत ना.
काय वरच्या मागा मागं फिरून राहिली की मागे लपली, एवढी भीती आहे काय? लई दाखवते मी तशीच करतो आता. मी बघतो गोपालजी मागं. बापरे गोपालजी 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 मला भीती वाटू राहिली.
थांब ना वा, काय नाटकं करू नाटक्या बनायची ती तर बहिणी भाऊ आहेत ती.
काही बोलता का काही आपलं मायकाला बहिणी भाऊ असतील ते तुमच्या बहिणी आहेत नाचून राहिल्या मंदान शेता.
हा शांत नको करू, चाल समोर.
मी काय घाबरतो, तिचं फोन केलं म्या. तिचं स्टँडर आहे ना, तेवढ्या स्टँडर म्हणतात, नाजूक म्हणतात. मला कोण नाजूक स्टँडर म्हणतच नाही, मग तिचं फोन केलं. मी काय भेटतो काय सापडेल काय हो सापडे, जेवण नाही केलं करत या ए सापडे. बापरे मग मग हल्ला होता हा मी त्या अंगावर खरंच आहे का बापा हे?
किशोरजी चला ना दुसरीकडे, मला खूप भीती वाटत आहे किशोरजी.
काही बोलते काय का तेजस्विनी, काय आपलं काय गंमत आहे ना, ते माणसं आहेत ना ते, काय घाबरायचं काम आहे. काय बरं वहिनी घाबरते काय, सगळ्यात पुढे आहे वहिनी.
त्यांना नाही वाटत बाई भीती, मला वाटते बरं. वाव, किती सुंदर गणपती आहे ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन.
चला आता घरी चला आता. आता थकलो बाबा, जीव थकला आता, बस झाला आता, चला घरी.
हो खरंच आता पाय पण खूप दुखत आहे. चला आता घरी चला.